आणि तू पुढचं काम कर, मी कचरा काढते.
चिंट्या, ए चिंट्या, पाणी आण. चिंट्या, कुठे गेला हा मुलगा? चिंट्या,
म्हणा बाबा पाणी.
अभ्यास कसा चाललाय?
मस्त झालं बाबा माझा.
हा, बाईंची काही तक्रार वगैरे तुझ्याबद्दल?
काहीच नाही बाबा.
अभ्यास चांगला करा.
हो बाबा.
रिया, रिया, चल शाळेला, शाळेची वेळ होतीये.
काय झालं?
शाळेला चल.
माझी आई म्हणते की मला शिकवायचं नाही, मला फक्त घरातच ठेवायचं.
का? काकू, थांब मी काकूशी बोलते.
काय ग भवाने, आलीस नटून थटून?
काकी, तिला शाळेत का नाही पाठवत तुम्ही?
तुला समजलं, माझ्या मुलीला मी शाळेत पाठवणार नाही. तसंही मुलीला शिकून करायचं काय? सांभाळायचं मूल आणि चूलच तर आहे ना. तुला जर शाळेत जायची हौस असेल ना तर जा, परत तोंड दाखवायला येऊ नकोस.
कमले, ए कमले, त्या पोरीला असं का पाठवलं?
अहो, ती आपल्या मुलीला शाळेत पाठवायचं बोलते, मी माझ्या मुलीला शिकू देणार नाही.
मग त्या मुलीवर भडकायची काय गरज होती?
ती मला अक्कल शिकवायला का आली? तुम्ही जावा, शांत बसा.
आई, आई, मला डब्बा दे ना, मी शाळेत चाललोय.
बाळा, शाळेत जा, खूप मोठा हो. थांब, मी तुला डब्बा देते. मला माहितीये माझी सगळी स्वप्न तूच पूर्ण करशील.
हो आई.
तिचं काय आहे? शाळेची वेळ होते, सर्व मुलं शाळेत येतात. चला हजेरी द्या, बोलू नका. 1 नंबर, 2,
प्रेझेंट. प्रेझेंट.
3, 4, 5,
प्रेझेंट.
प्रेझेंट.
6, 7.
मॅम, ती आली नाही.
रिया का नाही आली आज?
मी तिच्या घरी गेलेली. तिची आई बोलली की तिला शिक्षणाची काही गरज नाही आहे, तिला मोठी होऊन चूल आणि मुलंच घालायची.
ठीक आहे, माझ्यासोबत ये जरा मॅडम.
शाळेतील बाई प्रिन्सिपल मॅडमकडे तक्रार घेऊन जातात.
आत येऊ का मॅडम?
हा, या ना मॅडम.
4-5 दिवस झाले आमच्या वर्गातली ती रिया आहे ना, ती शाळेतच येत नाहीये.
ती तर भरपूर हुशार मुलगी आहे ना. तिने तर मागच्या वर्षी स्कॉलरशिप सुद्धा जिंकली होती.
हो, आणि तिची आई काय बोललेली?
तिची आई बोलली की तिला शिक्षणाची काहीच गरज नाही आहे, ती मोठे होऊन मुलांनी चुलच धरणार आहे. आणि ती मला भवानीही म्हणाली.
म्हणजे तिची आई तयारच नाही शाळेत पाठवायला तिला.
आपण तिच्या आईवडिलांना समजवलं पाहिजे.
आज जाऊया.
हां, आपण तिच्या घरी जाऊया.
शिक्षक बाई, तुम्ही?
हो, रिया कुठे आहे?
रिया आहे घरात.
आजारी आहे का?
नाही.
मग शाळेत का नाही आली?
अहो, तिची आई तिला म्हणते की तिला.
अहो, तिला शाळेत यायची इच्छाच नाही होत. काय आहे ना, ती म्हणते की मला शाळेत यायचा फार कंटाळा येतो, नाही तर मी तिला शाळेत पाठवलं असतं. बसा बसा.
थांबा. कमले, चहा चहा आण जा.
बसा बसा.
अहो तसं नाही, आमच्या वर्गातली ती अक्षरा आहे ना, तिची मैत्रीण, ती आम्हाला सांगत होती की तुम्हीच नको बोलताय तिला शाळेत.
कुठे आहे ती?
अक्षरा.
अक्षरा बाळा, खोटं बोलायची सवय फार घाणेरडी आहे. हा, जा घरी जा. अहो, आमच्या मुलीला आम्ही का नाही शाळेत पाठवणार? तिला तर शिकायची खूप इच्छा आहे, पण तिला शाळेत जायलाच आवडत नाही.
हे बघा, तुम्ही असं करताय की नाही मला खरं माहीत नाहीये, पण मी एवढं नक्की सांगेन की तुम्ही तिला शाळेत पाठवा, कारण तिने शिष्यवृत्ती परीक्षेत पहिला नंबर काढलाय आणि तुमच्यासारखी इतकी, म्हणजे ती इतकी हुशार आहे, ती मोठी झाली तर तुमचंच नाव मोठं करणार आहे.
अहो, नाव मोठं करत त्याला काय झालं, पण शेवटी मुलीला संसार, मूल, चूल हेच तर सांभाळायचंय. शिकवून काय फायदा, उगाच डोक्यावर चढतात.
अहो आजकालच्या मुली पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून उभ्या आहेत. अहो माझ्या आईवडिलांनी जर असा विचार केला असता तर आता मी तुमच्यासमोर सुशिक्षित म्हणून उभी नसती राहिली. अहो सावित्रीबाईंनी जर शिक्षणाविषयी लढा दिला नसता तर आज आपण मुली शिकलो नसतो. बघा तुम्ही विचार करा, पण मी एवढं नक्की सांगेन की ती खूप हुशार आहे.
बाई, ती उद्यापासून शाळेत येईल.
मुलगी शिकली, प्रगती झाली.
आज 8 मार्च जागतिक महिला दिनानिमित्त इयत्ता 7वी ब आणि क सादर करीत आहे छोटंसं गाणं. जिजाऊच्या
लेकी आम्ही मराठमोळी शान, तलवारीच्या पाती आम्ही भगवा आमची जान. भाळीचंद्र कोर मनगटात आहे जोर, भाळीचंद्र कोर मनगटात आहे जोर. गरिबाशी लढू या मातीच्या कन्या, हे झाशीच्या राणी आम्ही शिवकन्या, शिवरायांच्या वाघिणी आम्ही शिवकन्या. मर्द मराठ्यांच्या आम्ही शिवकन्या. शत्रू समोर कधी झुकणार नाही, कष्टाला माग हटणार नाही. शत्रू समोर कधी झुकणार नाही, कष्टाला माग हटणार नाही. दैवत एकच राज शिवराय, बघतोस काय चल गाडीन पाय, चल गाडीन पाय, अरे गाडीन पाय. फितुराला भिडणाऱ्या आम्ही मर्दानी राण्या. हे शिवरायांच्या आम्ही शिवकन्या, मर्द मराठ्यांच्या लेकी आम्ही शिवकन्या. मातीच्या कणाकणात नाव शिवाचं, साता समुद्रा पार आमच्या नाव राजाचं गाज. जय भवानी जय शिवराय, मातीच्या कणाकणात नाव शिवाजी राज. साता समुद्रा पार आमच्या नाव राजाचं गाज. शपथ घेतली स्वराज्याची धर्मरक्षणासाठी, भगवे आमचे रक्त आहे नाव शिवाजी होती. रणरागिणी वाघिणी या मातीच्या कन्या. हे मर्द मराठ्यांच्या लेकी आम्ही शिवकन्या, शिवरायांच्या वाघिणी आम्ही शिवकन्या. धरेल अन्याय कोण घेऊ दुर्गेचा अवतार, रणा रणात उतरू हाती घेऊनी तलवार. आता करेल अन्याय कोण घेऊ दुर्गेचा अवतार, रणा रणात उतरू हाती घेऊनी तलवार. सूर्याहुनी तेज होत आमचं शिवबाराज, श्वासात राज आमच्या नसा नसात राज. अन्यायाला फोडू हाता जिजाऊंच्या कन्या. हे आई भवानीच्या मर्दिनी आम्ही शिवकन्या, रमाईच्या लेकी आम्ही शिवकन्या, सावित्रीच्या लेकी आम्ही शिवकन्या.
नमस्कार. आज आम्ही तुमच्यासमोर जागतिक महिला दिनानिमित्त एक नृत्य सादर करणार आहोत आणि सर्वप्रथम तुम्हा सर्वांना जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
दीवारें ऊंची है, गलियां हैं तंग, लंबी डगर है पर हिम्मत है संग. पाँव पे छाले हैं, सांसें बुलंद, लड़ने चली हूँ आजादी की जंग. बेखौफ आजाद है जीना मुझे, बेखौफ आजाद है रहना मुझे, बेखौफ आजाद है जीना मुझे, बेखौफ आजाद है रहना मुझे.
Thank you. नमस्कार. आज आम्ही तुमच्या समोर जागतिक महिला दिनानिमित्त एक पोवाडा सादर करणार आहोत.
राजधानी ही स्वराज्याची आहे, राजधानी ही स्वराज्याची, राजधानी ही स्वराज्याची, राजधानी ही स्वराज्याची, तिथल्या आईची सांगतो कहाणी तुम्हाला, सांगतो कहाणी तुम्हाला. खुद शिवबांनी केला सत्कार जी जी जी, खुद शिवबांनी केला सत्कार जी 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 जी. रती पटाकया गौ.